नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज स्वाभिमानी केसरी मैदानात आपण गटाचा थरार तर बघितलाच. त्याच्यानंतर मित्रांनो, आज सेमीला काटा कीर अशा लढती मित्रांनो आपल्याला बघायला भेटत आहेत. मित्रांनो, आज सेमी क्रमांक पाचमध्ये gharnikicharaja आणि चित्राची मित्रांनो गाडी लागली होती. हा सुद्धा चांगला आणि टफ सेमी होता. तसेच मित्रांनो, आज gharnikicharaja पाळला तो गट क्रमांक तेरामध्ये पित्रे लाईव्हवरती या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे. गटसुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. चांगला असा स्पीड लागला होता अं, राजाला आणि चित्राला. त्याच्यानंतर मित्रांनो, ही गाडी आज अ, आपण बघायला गेलो तर अ, लागली होती ती सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीनवरून gharnikicharaja पाळलो. अ, सेमी क्रमांक पाचमध्ये मित्रांनो मला वाटतं कडेने गाडी लागली होती आणि या सेमीमध्ये मित्रांनो तुफान असा स्पीड लागला आहे अ, घरनिकीच्या राजाला आणि चित्राला आणि गाडी आता फायनलसाठी पात्र झाली आहे. तुफान असा स्पीड लागला होता आज आणि खरंच आजारातून उठला आणि मित्रांनो आज फायनलसाठी पात्र झाला. खरंच खूप खूप अभिनंदन अ, घरनिकीच्या राजाचं आणि चित्राचं. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तसंच मित्रांनो, फायनलला पात्र झालं सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.